मला पण द्या ना.
या ठिकाणी स्वागत करणार आहोत. कृपया सगळ्यांनी उभं राहून सन्मान्य मंत्री, त्याच खात्याचे मंत्री जेव्हा आपल्याकडे या चर्चासत्राला येतात तेव्हा निश्चितच ही अभिमानाची बाब आहे. बहुजन कल्याण आणि पारंपरिक ऊर्जा मंत्री साहेबांच्या हस्ते आजच्या कार्यक्रम जी
भारत घर हमारा है, विश्व है परिवार, भारत घर हमारा है.
मान्यवरांना विनंती की आपण लाईफ लाईन आपण दीप प्रज्वलन करणार आहोत आपल्या शुभ हस्ते. सन्मान्य मंत्री महोदयांना आणि मान्यवरांना विनंती की कृपया आपण टाळ्या वाजवून याचं उद्घाटन झालेलं आहे. तमसो मा ज्योतिर्गमय आणि या विश्वामध्ये विहार करण्याकरता शिक्षण आहे. मंत्री यांच्या हस्ते आज हे उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
इतिहासाचे कुणी उपास कुणी सारे कल्प जीवन या समरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
त्यानंतर वृक्ष देऊन या ठिकाणी आणि हे आपल्या S N D T women's university doctor Samiksha Shejwal आपल्याला विनंती, कृपया आपण डॉक्टर प्रांजल यांना सन्मानित करा. जितू सचिनजी यांचं स्वागत, उपरवाल सर यांचं स्वागत डॉक्टर पल्लवी भावसर यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. Thank you.
जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महिला कला महाविद्यालय व व्यायाम शिक्ष अश्वघोष शिक्षण व्यायाम प्रसारक मंडळ संचलित बी सी ए महिला महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आयोजित पर्यावरण समस्या आणि आव्हाने या विषयावर या महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. आणि या राष्ट्रीय चर्चासत्रासाठी उद्घाटक म्हणून मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे जी भारसाकळे, बीजभाषक डॉक्टर सतीश पाटील, प्राचार्य एस बी महाविद्यालय छत्रपती संभाजी, सिनेट सदस्य माझे मित्र विनोद उपरवट, त्यानंतर एस एन डी टी महिला विद्यापीठ प्रमुख पाहुण्यामध्ये एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलच्या सदस्या डॉक्टर प्राजल बोगावार मॅडम, त्यांचे पती सचिन बोगावार, अभिनंदनीय गोष्ट आहे.
आदरणीय अतुल सावे साहेब, आमचे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय सतीश पाटील सर, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य साईनाथ बनसोडे सर, प्रा डॉक्टर प्रांजल भोगावार मॅडम, ह्या ठिकाणी उपस्थित सिनेट मेंबर, त्याचबरोबर ह्या जी परिषद आपली होत आहे एक दिवसाची राष्ट्रीय परिषद, त्याचे आयोजक प्राचार्य डॉक्टर दहिफळे सर, उपस्थित सर्व शिक्षक मंत्री म्हणून माननीय अतुल सावे साहेबांनी महाराष्ट्र जे कोणी करू शकलं नाही असं एक मोठं काम आपल्या सर्वांसाठी केलेलं आहे. जेवढे आपले जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी वसतिगृहाची पुनरावृत्ती करून चांगले वसतिगृह निर्माण करण्याचं कार्य ओबीसी मंत्री म्हणून अतुल सावे साहेबांनी केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितच विद्यार्थ्यांना त्यांचा मोठा फायदा होणार आहे. ओबीसी महामंडळ किंवा ओबीसी मंत्री म्हणून ते काम करतच आहेत, परंतु रिन्युएबल एनर्जी मंत्री म्हणून देखील त्यांनी मोठं काम केले. महाराष्ट्रात अनेक बऱ्याच पूर्वी बोलवायचं, ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्याला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो सर की जे काही शासनाच्या दरबारी स-, शासनाला अपेक्षित एक, एक महाविद्यालय म्हणून आम्ही इथं चालवावं, तसं त्या उप-, नियमाने आम्ही निश्चितच ह्या ठिकाणी पुढे जात आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आपण वेळात वेळ देऊन आमच्या विनंतीला मान देऊन आपण इकडे आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वीकार करावा. धन्यवाद सर. यानंतर लगेचच पुस्तक ठिकाणी साहेबांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तिन्ही परिवार जी मॅडमांना विनंती की आपण या प्रकाशनानंतर साहेबांना साहेबांचं आपण स्वागत करू इच्छिता. शॉल.
नागपूरवरनं खास या कार्यक्रमाला आलेल्या बोगावर मॅडम आणि त्यांच्या सहकारी या ठिकाणी साहेबांचा सत्कार.
प्रसारक मंडळाचे महिला कला महाविद्यालय व बी सी ए महिला महाविद्यालय, अश्वघोष एज्युकेशन अँड व्यायाम प्रमुख मंडळ, वुमन्स कॉलेज आयोजित पर्यावरण बदल व तापमान स्थिती व आव्हाने या विषयावर आजच्या या चर्चासत्र कॉन्फरन्सच्या पारसाकळजी, तसेच व्यासपीठावर अनेक वर्ष युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांनी काम केलं असे सतीश पाटीलजी, डॉक्टर प्रांजळ बोगावकरजी, डॉक्टर साईनाथ बनसोडेजी, सचिन बोगावरजी, डॉक्टर दहिफळेजी, डॉक्टर मिलिंद उबाळेजी, डॉक्टर साबळे मॅडम, स्मिता रोजवळ, प्राध्या डॉक्टर प्रताप कलावंत, जितेंद्र शेजवळजी, शेख आणि त्याच्यामुळे पण आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनेक विषयावर आपण आज काम करत आहोत. जसं तो पण त्याला मात करण्याकरता आपल्याला काय करायला पाहिजे तर झाडं लावली पाहिजे. आपण झाडं लावतो. त्याच्यानंतर आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा संकल्प सोलरायझेशनवर. काय सोलरायझेशनवर? तर सोलरायझेशनमुळे पर्यावरण आपल्याला पाटील साहेब आम्ही जवळजवळ पाच लाख पंप शेतकऱ्यांना दिलेत आणि अजून पाच लाख पंप देणार आहोत. त्याच्या मागचा उद्देश काय की शेतकऱ्याला पोल्युशन फ्री एनर्जी मिळाली पाहिजे. कशावर होतो? कोळसा खरेदी आणि फ्युअल, पेट्रोल, डिझेल खरेदीमध्ये. आणि हे कधी थांबेल? तुम्ही जर सोलरायझेशन केलं तर आपल्याला जी आज वीज निर्मितीसाठी आपले जे आम्ही पाच नंबरवरून एक नंबरवर जायला आपल्याला काही वेळ लागणार नाही आणि पोल्युशन फ्री आपली कंट्री राहील. आपल्या सगळ्यांचं स्वास्थ्य त्याला जबाबदार आहे. आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.